भुईंज इथं आचार्य भृंगऋषी मठात श्री नारायण ज्ञानबोध ग्रंथाचं पारायण सोहळ्याची दिमाखात सुरुवात झाली. कृष्णा नदीच्या काठावर असलेल्या प्राचीन ऋषी आचार्य भृंगऋषी यांच्या आश्रमात शंभरहून अधिक महिलांनी सहभाग घेतला. सालाबादप्रमाणे यंदाही विश्वचैतन्य परमपूज्य श्री सद्गुरू लोकसंत नारायण तथा अण्णा महाराज यांनी लिहिलेल्या नारायण ज्ञानबोध या ग्रंथाचं सामुदायिक पारायण सोहळ्यास विधिवत पूजा करून शुभारंभ झाला. महिला वाचकांनी याचं संयोजन केलं असून यासाठी ग्रंथाचे व्यासपीठ चालक व निरूपण ज्येष्ठ शिष्या राजश्री भोसले पाटील या करत आहेत. यासाठी आचार्य भृंगऋषी आश्रमात विशेष कक्ष निर्माण केलाय. तसेच सद्गुरू अण्णा महाराजांच्या लेखी ग्रुप तसेच दत्त सेवेकरी मंडळ व भुईंज ग्रामस्थ यांच्या वतीनं माहिती देण्यात आली. बुधवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी या पारायण सोहळ्यास सद्गुरू श्री टेंबे स्वामी महाराज भेट देऊन दर्शन व आशीर्वाद देणार आहेत. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.